अ, मला सांगण्यात आलेलं की आधी नाव सांगा. मी नाव आधी सांगणार नाही आहे, ठीक आहे, मी नाव नंतर सांगेन. पण अ, जसं आता अश्विन म्हणाला, राईट, अश्विन राईट, हां, अश्विन अश्विन म्हणाला की त्याची पहिली वेळ आहे, माझीही पहिलीच वेळ आहे, ठीक आहे. अरे आणि अ, मला भई भीती पहिल्या वेळची ह्यासाठी आहे कारण की बऱ्याच अशा गोष्टी झाल्यात ना आयुष्यामध्ये जिकडे लोकांना न सांगता काही आपण काम केलेलं आहे आणि आपण फसलोय किंवा ते गंडलंय. म्हणजे मी अ, चाळीतला राहणारा, मूळचा गोरेगावचा, मुंबईचा, चाळीतला राहणारा. अ, शालेय शिक्षण माझं इंग्लिश मीडियममधनं, पण शाळा आठवेपर्यंत, रादर कॉलेज आठवे आठवेपर्यंत इंग्लिश या भाषेचा आपला काही संबंध नव्हता. तर ज्युनियर कॉलेजमध्ये असताना एकदा सरांनी, म्हणजे कॉलेजमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मराठी किंवा हिंदी ज्या कुठल्या अ, माध्यमातून तुम्ही आले आलेले असाल ती भाषा होत नाही कंटिन्यू, इंग्लिश कंटिन्यू होते. तर लेसन शिकवून झाल्यानंतर सरांनी विचारलं पूर्ण क्लासला, so how do you like the lesson? मी म्हटलं, उत्तर देऊया, तर मी म्हटलं लवड अ लेसन. माझा तो सर बघायला लागला की अरे ह्या काय उत्तर देतोय असा. तर तो म्हणतो सर हा अ, चाळीतला आहे, ह्याला म्हणायचं आहे लव्ड the lesson. तर अ, मी म्हटलं अरे हे हे सांगायला पाहिजे होतं आपण की आपण पहिल्यांदा करतोय, म्हणून मी हे सांगितलं की मी पहिल्यांदा करतोय, ठीक आहे, याच्या आधी कधी केलं नाही आहे. त्याच्यानंतर दुसरा एक एक्सपिरियन्स असा झाला माझा की अ, कॉलेजमध्येच, डिग्री कॉलेजमध्ये असताना एज्युकेशन कॉम्पिटिशन वगैरे काही असतं जिकडे तुम्हाला एखादा टॉपिक देतात, राईट, की आणि त्या टॉपिकवरती तुम्हाला बोलायचं आहे. तर आपण म्हटलं ठीक आहे, हे आपण करू शकतो. अ, आणि रँडम टॉपिक होता आणि अगदी म्हणजे आत्ता येऊन बसलोय तिकडे तुम्हाला टॉपिक आलेला आहे. तर त्यांनी पंधरा वीस मिनिटं अर्धा तास दिला लिहायला. मला टॉपिक आला हरासमेंट, ठीक आहे, रँडम आला काहीतरी, मला टॉपिक आला हरासमेंट. तर मी आपा आपल्या एका कोपऱ्यात जाऊन बसलो, लिहिलं तिकडे. माझं लिहिणं असं होतं की a lot to me has been served by the media, by by social media, by books and by what not, right? हे असं सुरुवात होती माझी. पण मला काही वर्षांपूर्वींचा तो माझ्या मित्राचा एक तो इनपुट आठवला की अरे तू लवडा लेसन म्हणालास, तुला पॉज घेत म्हणायचं, लव्ड the lesson, तुला पॉज घेत म्हणायचंय. मी हे लक्षात ठेवलं यावेळेला. मी सुरुवातच केली, स्टेजवरती गेलो, जेव्हा माझा टर्न आला की आता अमुक अमुक येऊन हरासमेंटवरती बोलेल, मी म्हटलं thank you for getting me here, having me here, her ass meant a lot to me. हे सुरू केलं, त्यांनी मला परत पाठवून दिलं. अरे मी म्हटलं हे काय? मग अरे तू म्हणतो की तू चुकी चुकीच्या ठिकाणी पॉज देतोस ना, हरासमेंट हा एक शब्द आहे, her ass meant a lot, आणि वरती तू आपलं लिहिलेलं a lot to me has been served by social media and all that.
अरे म्हटलं आता हे काय आता, म्हणजे कधी कुठे पॉज द्यायचा, काय द्यायचा, काय आपल्याला काय धड समजतच नाहीये व्यवस्थित. मग कॉलेजमध्येच असताना असं म्हटलं की अरे बाबा हे सगळं आपल्याला काय जमणार नाहीये, पॉज द्या, अमुक द्या, you know पहिली वेळ पहिली वेळ किती वेळा लोकांना आपण सांगणार की पहिली वेळ आहे. मग कॉलेजमध्येच असताना कॉलेजमध्ये जे काय आपले ॲन्युअल फंक्शन होतं त्यावेळेला सिंगिंग कॉम्पिटिशन वगैरे होतं, तर त्यात आपणही भाग घेतला. आपला काय आवाज एकदम फुल एकदम वाव नाही आहे तरी घेतला आपण, की म्हटलं काहीतरी आपल्याला सुरुवात करायचीच आहे. तिकडे मी त्यांना सांगितलं बाबा पहिली वेळ आहे, मी आधी कधी गायलेलो नाही आहे. आणि मी गायला का आलेलो की म्हटलं बाबा इकडे पॉज वगैरे तो सगळं नाटक नसणार आहे की अमुक शब्दावर पॉज द्या, तमुक शब्दावर पॉज द्या, ते नसणार आहे. आणि मी गाणं सिलेक्ट केलं मराठी, म्हटलं आपण महाराष्ट्रीयन मराठी गाणं सिलेक्ट करूया. मी गाणं गायलं, जुनं एक आपलं गाणं आहे पारो ग पारो, पारो ग पारो वेसावचे पारो, वर आयलेन तुझे वर आयलेन. हकलून लावलं मला, तुझे वर आयलेन, अरे काय हे तुझे वर आयलेन. मी म्हटलं अरे ठीक आहे, पहिली वेळ आहे ना, तर आत्ता जसा थरथरतो तसा तिकडे थरथरत होतो मी. तर भीती असते माणसाच्या मनात, पण त्याला चान्स तरी द्या, पुढे गाऊ तरी द्या. नाही, मी म्हटलं असू दे, राहू दे, म्हणजे आता आपली भाषा आपण लोक हसतील आपल्यावरती, अरे तू महाराष्ट्रीयन आणि तुला मराठी गाणं येत नाही, लोक हसतील. म्हणून मी पुढच्या वेळेला हिंदी गाणं सिलेक्ट केलं. ठीक आहे, हिंदी गाणं सिलेक्ट केलं आणि गाणं होतं सलमान खानचं तेरे जब से आए तेरे दुल्हे राजा वगैरे. ठीक आहे, तो त्या गाण्याला स्टार्टिंग कोरस आहे, तुम्हाला आठवतंय तर, कब से आए हैं तेरे दुल्हे राजा. आता तिकडे कोरस तुम्हीच गायचंय, त्यात हिंदी गाणं गायची माझी सुद्धा ही पहिलीच वेळ. तर मी सुरू केलंय, आपल्याला आपलं गाणं मेन जे आहे ॲज अ सिंगर की आपलं तुमची जी ओळी आहेत त्या तुम्हाला पाठ पाठ ठेवायच्या, राईट. मी सुरू केलं, कोरस नाही आहे कोण तिकडे. कब से आए हैं तेरे दूल्हे राजा, अब देर ना कर जल्दी आजा. हो, हे सगळं करायला लागतं यार, मला वैताग आलेला तिकडे. शेवटी माझी वेळ आली, तेरे घर आया मैं आया तेरी लेने. परत पाठवलं, परत पाठवलं, अरे तुझको लेने. अरे म्हटलं ठीक आहे ना, एखाद्या शब्दाने काय तुम्हाला फरक पडतोय, द्या ना माणसाला, करू तरी द्या, उभं तरी राहू द्या त्याला. पण तुम्ही एक एक शब्द धरता. जसा अश्विन म्हणाला ना की मुंबईकर पुणेकर, मी पण मुंबईकरच आहे आणि मला ती खाज आहे. मी दहा वर्ष पुण्यात काढलेली आहे, मी दहा वर्ष पुण्यात काढलेली आहे, मला ती खाज आहे. मी लोकांच्या फार चुका करेक्ट करतो, मी ती खाज आहे.